पुढं वकड मार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
पुढं
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाय लोणी मार्केट येथील विक्रीसाठी उपलब्ध आहे.
इकडे एवढं बैल कुणल्या होईना रे, इकडं थांब ना, गायला बसतो ना इकडं.
ज्या कोणी शेतकऱ्यांना टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील, शेतकरी मित्रांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला आहे.
आणि तिच्या पुढेच थांब थांब.
ज्या कोणी शेतकऱ्यांना वीस, पंचवीस, तीस या क्वालिटीच्या गाई जर खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा.
भुवन पैसे का पैसे भुवन पैसे का असं.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गाईच्या साडाची, अंगाची सर्व बोली राहणार. तुम्हाला राहण्या खाण्याची सोय होणार, पावती वगैरे सर्व करून मिळणार.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे नंदुरबार इथून शेतकरी आलेले गाई खरेदीसाठी.
शेतकरी मित्र.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या क्वालिटीचा माल आपल्याकडे उपलब्ध असतो. शेतकरी मित्रांनो, त्यांना पंचवीस तीस प्लस गाई पाहिजे असेल तर आपल्याकडे पंधरा लिटर ते अठरा, वीस, पंचवीस, तीस प्लस उपलब्ध असतो माल. हे बघा, आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आलेले नंदुरबारचे शेतकरी खरेदीसाठी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, मंगळवार बुधवार दोन दिवस मार्केट असतं.
पंचवीस गाई टाकायची आहे ना, वीसही डालने की.
पुढं वकड बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. ना ना तिला थोडं इकडं दाब रे, आणि इकडं इकडं दाब तिला थोडं. हम्म, बस. गाय काय दिसता पाहिजे याच्यात.
क्वालिटी खतरनाक.
तो पडाले हिसाब करी ना.
काय
लाई चालू आहे का?
मग?
मजूरच घेतला तो मी काय म्हणणार? पण त्यांना तुम्हाला बोलतो.